पॅरिसमध्ये भरलाय खेळाडूंचा कुंभमेळा. भारतीय एकशे सतरा खेळाडूंच्या चंबूला देश म्हणतोय यशस्वी भवा. सगळे सोयरेला आता प्रकाश आंबेडकरांचा खुलेआम विरोध. जरांगेंच्या मागणीला आंबेडकर यांच्याकडून लागला सुरुंग. विधानसभेत भाजपानं स्वबळावर लढावं, भाजपा खासदार नारायण राणे यांची सूचना. पुण्याची पूरस्थितीतून तूर्त सुटका, पाणी ओसरलं, आता आव्हान रोगराईचं. ठाण्यात ठाकरेंची जमीन खचली, युवासेनेच्या कार्यकर्त्यांचे राजीनामे. राजन विचारे समर्थक एकनाथ शिंदेसोबत जाणार. कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर, पंचगंगेनं ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. आषाढी यात्रेनंतर उघडली दानपेटी, विठुरायाच्या चरणी आठ एक कोटींचं दान. कारगिल विजयाला पंचवीस वर्ष पूर्ण, पंतप्रधान मोदींकडून हुतात्म्यांना मानवंदना.